हॅलो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे हनुमान मंदिर कन्हेरी येथील. तर चला पाहूया.
पण त्याआधी आपण पाहूया बाहेरील परिसर. तर कन्हेरीचा हा खूप खूप भारी परिसर आहे आणि रस्त्यांची सोय आहे, परत खूप झाडे आहेत आणि बाहेर असं अत्यंत स्वच्छता, म्हणजे स्वच्छता खूप आहे. आणि हे आहे अनंत मंगल कार्यालय, इथे लग्न होतात आणि समोरच मंदिर आहे, त्यामुळे कार्यालय पण खूप छान आहे समोरच आणि पूर्ण सावली. तर पाहूया आपण श्री हनुमान मंदिर कन्हेरी. तर चला,
इथून गेट आहे, खूप छान मंदिर आहे.
आणि हा परिसर मंदिराचा खूपच मस्त आहे आणि पाहू शकता तुम्ही कासव आहे. आता समोर आपण जाऊया, तिथे कोपऱ्यात राम मंदिर आहे. तर आणि इकडल्या साईडला एक आहे. आणि इथली प्रथा आहे की ओम नमः शिवाय ते म्हणजे त्यांचं जप आहे तो ते म्हणतात. आणि वीणा घेऊन एक आजोबा उभे आहेत. तर ती परंपराच आहे तिथली की वीणा कधीच खाली टेकून द्यायचा नाही, त्यामुळे प्रत्येकजण तो वीणा घेऊन दिवसभर रात्रभर उभा असतो. तसेच हे आजोबा इथे उभे आहेत वीणा घेऊन आणि ते जप म्हणतायत काहीतरी त्यांचा, आणि असेच वीणा घेऊन उभे आहेत. आणि समोर एक आजोबा आहेत, ते त्यांना मदतीसाठी आहेत. आणि इथे आहे शंकरांची पिंड आणि खूप छान रांगोळी काढलेली तिथे. आता जाऊया आपण राम मंदिराकडे. तर हे आहे राम मंदिर, खूप छान मंदिर आहे, विठ्ठल रुक्मिणी आहेत. आणि आता दर्शन घेतलं मी. तर चला आता जाऊया महादेव मंदिराकडे. तर हे आहे महादेवांचं मंदिर. मंदिर खूपच छान आहे. आता वर जाऊया आपण. तर मंदिरात महादेवाची पिंड आहे. खूप छान वातावरण आहे इथलं आणि महाशिवरात्री दिवशी तर खूप गर्दी असते इथे. खूपच छान मंदिर आहे.
ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
आणि बाहेरील परिसर त्यांची स्मृती सा स्मृती म्हणून त्यांनी त्यांचा पुतळा तयार केलेला आहे. खूप छान पुतळा आहे. आणि आणि बाहेरील परिसर असा आहे. आणि ही ही विहीर आहे पिण्याच्या पाण्याची. खूप खोल विहीर आहे. मोठा मोटर म्हणजे मोटरा खूप आहे त्याच्यात आणि पाणी अतिशय थंड असतं, त्यामुळे पाण्याची पण सोय केलेली आहे. तर व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.